नमस्कार मित्रांनो, आपल्याला फक्त गुगलवरती जायचं आहे आणि Nokari Bagha सर्च करायचं आहे. Nokari Bagha सर्च केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपली वेबसाईट येईल. त्या वेबसाईटमध्ये सगळ्यात पहिली भरती अशी आहे की supreme court Bharti दोन हजार चोवीस निघाली. एकशे सात पदांसाठी सुप्रीम कोर्टात नोकरीची संधी आहे. यामध्ये कोर्ट मास्टर शॉर्ट हँड एकतीस पद आहेत, सिनियर पर्सनल असिस्टंटसाठी तेहतीस पद आहेत आणि पर्सनल असिस्टंट या पदासाठी त्रेचाळीस पोस्ट आहेत. त्यामध्ये एकूण एकशे सात जागा आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जी आहे ती पद क्रमांक एक साठी लॉची पदवी झालेली असली पाहिजे, तुमचं इंग्रजी शॉर्ट हँडचं स्पीड एकशे वीस शब्द प्रति मिनिट पाहिजे आणि कॉम्प्युटर टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट असलेलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला पाच वर्षांचा अनुभव पाहिजे. दुसरी गोष्ट पद क्रमांक दोन आहे, त्यामध्ये पदवीधर कोणत्याही क्षेत्रातील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणताही पदवीधर या पदांसाठी अर्ज भरू शकतोय. शॉर्ट हँड इंग्रजी एकशे दहा स्पीड पाहिजे आणि संगणकावरती तुमचं टायपिंगचं स्पीड हे चाळीस पाहिजे. पद क्रमांक तीन हे पदवीधरांसाठी आहे, ते पण कोणत्याही क्षेत्रातील पदवीधर चालू शकतात. शॉर्ट हँडचं स्पीड शंभर पाहिजे आणि संगणकावर टायपिंग क्षमता ही चाळीस शब्द प्रति मिनिट पाहिजे. त्यानंतर आपलं जे वय आहे ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पद क्रमांक एक साठी तीस ते पंचेचाळीस वर्ष पाहिजे, कारण यामध्ये पाच वर्षांचा अनुभव आहे. पद क्रमांक दोन साठी कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही, त्यामुळे अठरा ते तीस वर्षापर्यंतचे उमेदवार या पदांसाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक तीन साठी अठरा ते तीस वर्ष वयाची अट आहे. मित्रांनो, वयाची जी अट आहे मित्रांनो यामध्ये ती एक, तुमच्या वयाची अट ही आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी साठी पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षांची सूट आहे. म्हणजेच पद क्रमांक एक साठी तीस ते पंचेचाळीस वर्ष आपण अर्ज करू शकतो, कारण यामध्ये पाच वर्षाचा अनुभवच आपल्याला पाहिजे आहे. S C S T caste असेल तर हे पंचेचाळीसच्या पुढे पाच वर्ष एक्स्ट्रा अर्ज करू शकतात. जर आपली ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्ष, म्हणजे पंचेचाळीस वर्षाचा जर उमेदवार असेल अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकतोय किंवा तीस ते अठ्ठेचाळीस वर्षाचा कोणताही उमेदवार अर्ज करू शकतोय. असं समजा पद क्रमांक दोन साठी अठरा ते तीस वर्ष म्हणजे इथं सेम या रूल्स लागू होतात. पद क्रमांक तीन साठी अठरा ते तीस वर्षाचा कोणताही उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतोय. सुप्रीम कोर्टची जी भरती आहे त्याची फॉर्मची जी फी आहे ती जनरल आणि ओबीसी साठी एक हजार रुपये आणि S C S T P W D म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी आणि सर्व्हिसमॅन एक्स सर्व्हिसमॅन साठी अडीचशे रुपये असे आहे. नोकरीचं ठिकाण हे दिल्ली असणार आहे आणि यासाठीचा जो पगार आहे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय आपला पगारावर अडकतोय. सरकारी नोकरी आहे. पद क्रमांक एक साठी सदुसष्ट हजार रुपये, पद क्रमांक दोन साठी सत्तेचाळीस हजार रुपये आणि पद क्रमांक तीन साठी चव्वेचाळीस हजार रुपये. यामध्ये इतर भत्ते व बाकीचे देय सुद्धा समाविष्ट आहेत. अधिक माहितीसाठी आपण जाहिरात पाहावी. यामध्ये ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत, अर्ज निघाले चार डिसेंबरला. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला आपल्याला खूप लेट झाला आहे, त्याबद्दल माफी असावी. त्यानंतर जी लास्ट डेट आहे ती पंचवीस डिसेंबर आहे, म्हणजे आजपासून एक बारा दिवसांवर तुमची हे भरती राहिलेली आहे. तुम्ही अर्ज भरू शकता मित्रांनो. त्यानंतर परीक्षा ही जी आहे नंतर कळवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर त्याचं हॉल तिकीट वगैरे सगळं आपल्याला नोकरी बघाच्या वेबसाईटवर मिळेल. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या युट्यूबला चॅनलला फॉलो केलं, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या इथं या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप, आपला टेलिग्राम ग्रुप आणि इंस्टाग्रामचा ग्रुप आहे. त्यात टेली व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन जॉईन नावावर क्लिक केलात तर तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होताय व अशीच सर्व नवनवीन माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळते. मित्रांनो, याची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल संपूर्ण डिटेलमध्ये तर इथं जाहिरात पाहावर क्लिक करा, तुम्हाला ही सगळी जाहिरात यामध्ये मिळून जाईल. मित्रांनो, त्यानंतर जर तुम्हाला याच्या भरतीसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाताय.
टू रजिस्टर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपण भरतीच्या मेन वेबसाईटवरती <clears throat> पोहोचतोय. त्यानंतर आपल्याला इथं पोस्ट सिलेक्ट करायचे, तीन मधली कुठली एक पोस्ट सिलेक्ट करून तर पोस्ट कोड ऑटोमॅटिकली. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कन्फर्म करून मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D सुद्धा दोन वेळा टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मेलला व तुमच्या मोबाईल नंबरला ओ टी पी येतील, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचे. त्यानंतर ॲग्री करून इथं दिलेला कॅप्चा टाकून तुम्हाला रिव्हेरीफाय करायचा आहे आणि या फॉर्मच्या प्रोसेसमध्ये तुम्ही सामील होताय. तुम्हाला ईमेल येईल, त्यामध्ये तुमचा I D password असतोय, तो ईमेल I D आणि तो I D password तुम्हाला जपून ठेवायचा आहे, जेणेकरून नंतर हॉल तिकीट व भरतीची इतर सर्व माहिती तुम्हाला त्या हॉल तिकीटच्या थ्रू मिळते. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची भरती म्हणजे एकशे पस्तीस जागांसाठी बॉम्बे मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेत सुद्धा जागा निघालेल्या आहेत. नऊ डिसेंबरला याची आपण जाहिरात बघितली होती आणि अर्ज करण्याची शेवट तारीख ही पंचवीस डिसेंबरच आहे. यामध्ये सुद्धा बऱ्याचशा चांगल्या अशा पदांसाठी आहेत. पन्नास टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील जर तुमची पदवी झाली असेल तर तुम्ही दोन्ही पदांसाठी अर्ज करू शकताय. एक आहे प्रोबेशनरी ऑफिसर आणि दुसरा ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट. अशासाठी साठ आणि पंच्याहत्तर अशा अनुक्रमे एकशे पस्तीस पदांची भरती निघाली आहे. तुम्हाला या भरतीचा अर्ज भरायचा असेल तर इथं आपल्या नोकरी बघाच्या ग्रुपच्या इथं तुम्हाला नोकरी बघाच्या पेजवरती इथं हे भरतीचं चित्र दिसेल आणि इथं नाव दिसेल, यावर तुम्ही क्लिक करून हा भरतीचा फॉर्म भरू शकता. आणि इथं अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही इथं I B P S through भरती आहे तर तुम्ही इथं रजिस्टर वगैरे करून तुम्ही हा फॉर्म भरू शकताय. मित्रांनो, आपण मेन आपल्या मुद्द्यावरती येऊया. त्यानंतर फॉर्म कसा भरायचा ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. इथं फोटो स्वरूपात सुद्धा आपल्याला माहिती मिळाली आहे तुम्हाला काय करायचंय काय नाही. जर तुम्हाला वरती अर्ज करा लिंक मिळाली नाही तर इथं देखील अर्ज करा लिंक दिली आहे. त्यानंतर तुम्ही इथं मेन वेबसाईटवरती येऊ शकताय नोकर भरतीच्या. त्यानंतर मित्रांनो इथं जे फोटो दिले त्यामध्ये आपलं पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. त्यानंतर जे बेसिक माहिती आहे, तुमची शैक्षणिक पात्रता, कास्ट, तुमचं डोमेसाईल, आधार कार्ड, पत्ता, तुमच्या वयाचे वगैरे सगळे माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो पेमेंट करायचं आहे. पेमेंट हे ओपनसाठी हजार रुपये असणार आहे, त्यामुळे पेमेंट करताना आपण व्यवस्थित व काळजीपूर्वक पेमेंट करावं. पेमेंट करण्यापूर्वी आपला फॉर्म आपण एकदा तपासून पाहावा की आपण दिलेला फॉर्म हा बरोबर व बरोबर व आहे. त्यानंतर आपण पेमेंट करावं. पेमेंट करताना internet banking, credit card, debit card कोणत्याही माध्यमातून आपण या भरतीसाठी जे फॉर्म भरताय त्याच्यासाठी पेमेंट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा. आणि जर तुम्हाला आपल्या नोकरी बघा फॅमिलीचा हिस्सा व्हायचा असेल तर तुम्हाला इथं वरती दिलेल्या जॉईन नावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकताय किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन न केला तर टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.